नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत श्रावणी सोमवारची एक भक्तिमय आणि गूढ कथा. ही कहाणी आहे श्रद्धेची, भक्तीची आणि देवाच्या कृपेची. तर चला सुरू करूया. एकदा आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता. त्याचा एक शिष्य होता. तो रोज तळ्यावर जाई, स्नान करी, शंकराची पूजा करी. वाटेत वेळूचं बेट लागायचं. परत येताना त्याला एक विचित्र अनुभव यायचा. दरवेळी कुणीतरी हाक मारायचं, मी येऊ, मी येऊ. शिष्य मागं वळून पाहायचा, पण तिथं कोणीच नसायचं. त्याला दरवेळी भीती वाटायची. शेवटी त्यानं गुरुजींना विचारलं, गुरुजी, खायला प्यायला काही वाण नाही, हालत नाहीत, पण परत येताना कुणीतरी मला मी येऊ, मी येऊ असं विचारतं. मी मागं पाहतो पण कोणी नसतं. मला फार भीती वाटते. गुरुजी म्हणाले, बाळा, भिवू नकोस, पुढे चालत राहा. जेव्हा ती हाक येईल तेव्हा म्हण हो ये, पण मागं वळून पाहू नकोस. शिष्याने तसंच केलं. पुन्हा एकदा परत येताना हाक आली, मी येऊ? शिष्य म्हणाला, हो ये, पण मागं वळून पाहिला नाही. थेट घरी पोहोचला. गुरुजी म्हणाले, तू एका परीला साथ दिलीस, ती तुझ्या मागून आली आहे. आणि खरंच त्या शिष्यामागे एक सुंदर कन्या उभी होती. गुरुजींनी त्याचं लग्न लावून दिलं. दोघांचं घर झालं, संसार सुखात सुरू झाला. काही दिवसांनी श्रावण महिन्यातील सोमवार आला. पती म्हणाला, मी शंकराच्या पूजेला जातोय, तू वाट पाहू नकोस, उपाशी राहू नकोस. बायको थोडी वाट पाहून स्वयंपाक करून बसली. ती ताटातला पहिला घास तोंडात टाकणार तोच दारावर आवाज आला, अगं दार उघड. तिनं झटकन ताट पलंगाखाली ढकललं. पती घरात आला. नित्यनेमाने पूजा केली. पुढचा सोमवार आला. अगदी तसंच घडलं. चारही सोमवार तसंच झालं. ताट खाली ढकलणं, पतीचा अपमान, पूजा. सरता सोमवार आला. त्या रात्री दोघं झोपायला गेले तेव्हा पलंगाखाली एक तेजस्वी प्रकाश दिसला. पतीनं विचारलं, हा उजेड कशाचा आहे? बायको म्हणाली, रत्नांनी भरलेला ताट आहे. ही रत्न कुठून आली? ती घाबरली, पण उत्तर दिलं, माझ्या माहेरच्यांनी दिली. माझं माहेर वेळूच्या बेटावर आहे. म्हणाला, मग मला तिथं घेऊन चल. दोघं वेळूच्या बेटावर गेले. तिथं मोठा उत्सव होता. कोणी म्हणतं माझा मेहुणा आला, कोणी म्हणतं माझी बहीण आली. सगळे आनंदी स्वागत करत होते. त्यांना बसायला पाट दिला, भोजन केलं. त्यानंतर सासऱ्यांची आज्ञा घेऊन परत निघाले. मागं जाताना तिला आठवलं, हार विसरला. दोघं परत गेले, पण आता तिथं काहीच नव्हतं. ना दासी, ना शिपाई, ना घर. फक्त एक वेळूचं बेट आणि जमिनीवर पडलेला हार.
तिने तो हार उचलला, हुंदका दिला. पतीने विचारलं, हे सगळं काय आहे? ते घर, ते रत्न, ते स्वागत? ती म्हणाली, ज्या दिवशी मी मी येऊ ही हाक ऐकली त्या दिवशी मी ताट खाली ढकललं. 4 सोमवारी तसंच केलं. शंकराला प्रार्थना केली, माझं अर्धघटकेचं माहेर असावं. शंकर पावले, माझी इच्छा पूर्ण केली. जसं मला शंकर पावला तसाच तुम्हा आम्हा सर्वांना पाहो. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.